गेल्या 15 वर्षात खासदारांचे अस्तित्व जाणवले नाही. कोणतेही विकास कामे झाली नसल्याने सर्वच घटक नाराज आहेत. जनतेचे प्रश्न सुटणार नसतील तर मग पुन्हा खासदारकी हवी कशाला, असा सवाल धैर्यशील माने, राजू शेट्टी यांचे नाव न घेता महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजीत पाटील यांनी केला. स्वार्थासाठी इतर पक्ष फोडणाऱ्या या भ्रष्ट सरकारला बदलण्यासाठी जोमाने महाविकास आघाडीचे विचार घरोघरी पोहोचवा, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. येथील अशोका हायस्कूलच्या प्रांगणात आयोजित कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी माजी आमदार अशोकराव जांभळे होते. सत्यजीत पाटील सरुडकर यांनी वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र असलेल्या या नगरीची सरकारने घोर फसवणूक केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर वीज दर सवलतींचा आदेश काढला, पण त्यामध्ये जाचक अटी घातल्याने त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळत नाही. असे फसवे सरकार काय कामाचे? जवळचे म्हणणाऱ्यांनी जनतेकडे पाठ फिरवल्याने त्याच जनतेने लांबच असलो तरी मला जवळ केले आहे. त्याचा विचार विद्यमान खासदारांनी करणे गरजेचे आहे. इचलकरंजीसारख्या मोठ्या शहराला पाणी टंचाई जाणवते हे भूषणावह नाही. आजवरच्या प्रतिनिधींनी त्यासाठी काय केले असा सवाल करत राजकारण न करता पाणी प्रश्न सोडविला पाहिजे. काम करता येत नसेल तर जनतेची फसवणूकही करू नका, असा टोलाही त्यांनी लगावला. इचलकरंजीकरांना स्वच्छ मुबलक पाणी मिळण्याचे कैलासवासी नितीन जांभळे यांचे स्वप्न पूर्ण करण्यासह इचलकरंजीचे प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी सर्वांनी मला पाठबळ देण्याचे आवाहन त्यांनी केले. सत्यजीत पाटील सरुडकर यांच्या हस्ते कैलासवासी नितीन जांभळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सभेला प्रारंभ झाला. सुहास जांभळे यांनी शहराचा पाणी प्रश्न सोडविण्यासाठीचा लढा चालू ठेवून प्रलंबित प्रश्न सोडविणे कैलासवासी नितीन जांभळे यांना खरी आदरांजली ठरेल. त्यासाठी सत्यजीत पाटील यांना मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन केले. माजी आमदार अशोकराव जांभळे यांनी मी नगराध्यक्ष असताना कृष्णा योजनेला विरोध असतानाही त्याचा ठराव केला. मात्र आता शहराला शुद्ध पाण्याची गरज आहे, त्याची जबाबदारी घ्यावी. IGM रुग्णालय, नाट्यगृह, राजाराम स्टेडियम, जलतरण तलाव हे माझ्या नगराध्यक्षपदाच्या कारकिर्दीत झाले, असा टोला त्यांनी कोणाचेही नामोल्लेख न करता लगावला. पाणी प्रश्न 2 खासदार झाले, ते दोघेही आता जाणार असून आपणच आता पाणी प्रश्न सोडवूया, विजय आपलाच असल्याचे सांगितले. यावेळी मदन कारंडे, शशांक बावस्कर, बाळासाहेब जांभळे, महादेव गौड, नितीन कोकणे, शामराव कुलकर्णी, जयदीप जांभळे, रंजना बंडगर, डॉक्टर अरुणा माळी, अमर कोरोचीकर, राजू खोत, शिवाजी साळुंके, अमोल भाटले यांनी आजी माजी खासदारांवर नाराजी व्यक्त करत स्वार्थी खासदार नको तर जनतेचे प्रश्न सोडवणारा खासदार हवा. आत्मनिर्भर भारताचा नारा देत या सरकारने बेरोजगार भारत केला आहे.
बेरोजगारी वाढली आहे, शेतकरी आत्महत्या करत आहेत, मात्र शेतकऱ्यांचे नेते म्हणवणारे केवळ निवडणुकीतच दिसतात. त्यांच्यावर विश्वास टाकून खासदार केले, त्या दोन्ही लोकप्रतिनिधींनी जनतेची घोर फसवणूक केली आहे. गेल्या 10 वर्षात भाजपने आपले कमळ फुलवताना राजकारणाचा चिखल केला असून या भाजपसह गद्दारांना आता जनताच धडा शिकवेल. त्यामुळे सत्यजीत पाटील यांना मताधिक्याने विजयी करण्यासाठी महाविकास आघाडीचे विचार घरोघरी पोहोचवण्याचे आवाहन केले. मेळाव्यास संजय कांबळे, सयाजी चव्हाण, कैस बागवान, प्रकाश मोरबाळे, प्रमोद पाटील, राहुल खंजिरे, उदयसिंग पाटील, राजू आलासे, रवींद्र कांबळे, सदा मलाबादे, संजय तेलनाडे, आनंदा उगळे, अब्राहम आवळे, परवेज गैबान, शिवाजी पाटील, शिवाजी साळुंके, जावेद मोमीन, दशरथ माने, नासिर अपराध, महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.